केवळ नफा मिळवणे हे सहकाराचे ध्येय नसून समाजाचा आणि सभासदांचा उत्कर्ष हा सहकाराचा खरा उद्देश आहे, असे प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले आहे. कोपरगाव तालुक्यातील सहजानंद नगर येथील गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेडच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध प्रकल्पांचा व कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या नवीन घरकुलांच्या बांधकामाचा पायाभरणीचा शुभारंभ राज्यपाल श्री बागडे यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी जलसंपदा मंत्री, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार रमेश बोरनारे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार काशीनाथ दाते, आमदार अमोल खताळ, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे तालुका दूध उत्पादक संघाचे चेअरमन राजेश परजणे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील आदी उपस्थित होते.
नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाने आता जे काही नवीन काम सुरू केलं ते दीड मेगावॅटचं सौर ऊर्जेचा प्रकल्प त्यांनी सुरू केला. मिल्क क्लेरिफायर म्हणजे दुधा जर दुधाशिवाय काही कण आले तर तेही वेगळं करायचं मशीन त्यांनी बसवलंय. त्याबरोबर खवा, सतत खवा करणारी मशीन ती पण त्यांनी बसवली. पाणी शुद्धीकरण, गोदावरीचं पाणी त्यांना मिळतं पण ते शुद्ध करून घ्यावं लागतं. आता कोणी कोणी खराब केलं माहित नाही मला. आणि या सगळ्या पाणी शुद्धीकरण, पाणी साठवण टँक या सगळ्याचं उद्घाटन झालं असं मी पहिल्यांदा जाहीर करतो. हे सहकार इतक्या वर्ष चालू आहे, आता त्यालाही साठ साठ वर्ष झाले, पन्नास पन्नास वर्ष झाले, त्या सहकार चालू आहे, सहकार सोसायट्या चालू आहे, सहकार दूध संघ चालू आहे, सहकार कारखाने चालू आहे, सहकाराचे अनेक उद्योग चालू आहे, देशभरात आहे, आपल्याकडे ते असं नाही, परंतु तो नीट नेटका चालवला पाहिजे आणि ती सहकाराची भावना आपल्या मनात असली पाहिजे. सहकार क्षेत्र म्हणजे केवळ त्याच्यातून काही काढलंच पाहिजे असं बिलकुल नाही. मला आठवतं अजून ऐंशीच्या नव्वदच्या सुमारातली ती गोष्ट असेल. पश्चिम महाराष्ट्राचे एक ॲडव्होकेट प्रतापराव शिंदे, त्यांनी एक लेख लिहिला होता, बहुतेक महाराष्ट्र टाइम्समध्ये किंवा लोकसत्तेत असेल तो त्यावेळेला. तर त्यांनी त्याला स्पष्ट असं म्हटलं होतं की सहकार आमच्या पश्चिम महाराष्ट्रात पण आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही सहकारामध्ये फक्त दुधावरती साय खातो, परंतु मराठवाडा आणि विदर्भाचे लोक साय येऊच देत नाही, दूधच पिऊन टाकतात. अशा प्रकारची टीका त्यांनी केली. तो मला मी ते जन्मभर विसरणार नाही, त्याचे त्यांचे उपकारच मानतो. त्या शिंदे वकिलांचे मी उपकारच मानतो की त्यांनी चांगली गोष्ट आमच्यासाठी सांगितली होती, ज्याला कळली, ज्यांनी अनुभवली, ज्यांनी आपल्या आचरणात आणलं त्याला निश्चितपणे सहकार कळला. आणि मी त्याच उद्देशाने या सहकार क्षेत्राकडे बघतोय. मी अनेक क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी चेअरमन राहिलो, तिथे डायरेक्टर राहिलो, पण कधी त्याच्यातून साधे त्यांची गाडी सुद्धा वापरायची मला इच्छा झाली नाही किंवा प्रवास भत्ता घ्यायची पण इच्छा झाली नाही. का? सहकार आहे. अरे आपण आपल्या कामाला जातो मुंबईला, त्याच्यात जर सहकाराचं काम केलं तर बिघडलं काय? पण काही जण तर हे पण मी ऐकलंय की एकाच वेळेला रेल्वेने बी गेलो आणि बसने बी गेलो, हे दोन्ही पण दाखवायला कमी करत नाही. त्यामुळे सहकार अडचणीत देतो तू यामुळे. आणि म्हणून सहकारामध्ये निश्चितपणे काही ध्येय ठेवून आपण वागलं पाहिजे आणि जे ध्येय ठेवून वागतील, सहकार करतील, आज त्याच्यात कुठलीही अडचण नाही. इथे एवढे दूध उत्पादक बसले, त्या दूध उत्पादकाला आता पूर्वीसारखं केवळ सहकारात असं नाही, खाजगी मोठ्या प्रमाणात सुरू झालंय आणि महाराष्ट्रात सुरू झालंय दादा, गुजरातमध्ये नाही, कर्नाटकमध्ये नाही, मी ज्या राजस्थानमध्ये तिथं तर जवळजवळ नाहीच. सगळं दूध सहकार क्षेत्रातलं आहे राजस्थानमध्ये. प्रायव्हेट एकही कारखाना नाही तिथं, एकही मोठा उद्योग नाही प्रायव्हेटचा दुधातला. साखर कारखाने तर नाहीच, एकच आहे फक्त, साखर बी नाही तिकडे. इथं तर साखर बी आहे, दूध बी आहे, पण कधी कधी साखर आणि दूध एकत्र येत नाही या तालुक्यात, असं पण दिसतंय.
असं. आणि म्हणून मला या निमित्ताने आपल्याला एक सांगायचं की हे व्यक्तिगत आपण जोपर्यंत सहकाराचा चांगला उपयोग करायचं मनावर घेत नाही तोपर्यंत सहकारात अडचणी येणार. आमच्याकडे एक म्हण होती फार जुनी की बसायला फटफटी आणि खर्चाला सोसायटी. आता अशी जर म्हणी पडल्या तर तुमचा सहकार कसा चालायचा? आणि ज्या दूध उत्पादकांनी तुम्हाला पुढं केलं त्याचा विश्वासघात केल्यासारखा होईल. आणि म्हणून दूध उत्पादकाचा, दूध उत्पादक आणि आपला सहकार तो सभासद आहे तो खरा या संघाचा मालक आहे, व्यक्तिगत मालक कोणी नसतो. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपण सहकार चांगला चालवलाय त्याबद्दल आपल्याला मनापासून शुभेच्छा देतोय. दुसरी गोष्ट आहे की आमची महानंदा पण होती, आम्ही त्यांना दूध घालत होतो, अजूनही घालतो, पण शेवटी एन डी डी पीला द्यावा लागली. म्हणजे काही वर्ष प्रशासक राहिला, सगळं राहिलं, मंत्री चेअरमन होते काही वर्ष, आणि तरीही जी चांगली चालली त्याच्यानंतर जी घसरण सुरू झाली ते घसरण थांबत नाही. ते कशामुळे? तर तुमच्या संघामध्ये तुमचं उत्पन्न किती आणि खर्च किती याचा ताळमेळ बसला पाहिजे. उत्पन्नापेक्षा आपण खर्च जादा करत राहिलो तर तुम्हाला कुठल्याही व्यवसायामध्ये फायदा मिळणार नाही, कुठलाही व्यवसाय असू दे. आणि त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्च कमी असला पाहिजे. जसजसं उत्पन्न वाढेल तस तसा खर्च केला पाहिजे, हे सूत्र मनात ठेवलं पाहिजे. हे सूत्र जसं मनात ठेवतील, पण आमच्याकडे हे नाही, खर्च करायचा, काढा व्याजाने पैसे, आणा उसने, विका काही, आणि त्यामुळे आमची अडचण जी होते आणि मग आपल्याला खूप अडचणीत आपण सापडतो. पण आपण सुरुवातीपासून काही लक्षात ठेवलं की आपल्या खर्चापेक्षा उत्पन्न थोडं तरी जादा असलं पाहिजे, इतकाच खर्च करा आणि मग त्याचं नियोजन करा. तर मला असं वाटतं त्या उद्योगधंद्याला, त्या कुटुंबाला आणि त्या एखाद्या मोठ्या उद्योगाला देखील कधीही अडचण पडायचं कारण नाही, हे स्वतः त्यांनी पाहिलं पाहिजे असं मला वाटतं.
सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करताना स्वर्गीय अण्णांनी घालून दिलेला जो आदर्श आहे, जी शिकवण आहे, जी वाटचाल त्यांनी आपल्याला, ज्या वाटचालीवर त्यांनी या कामाला सुरुवात केली, आजही मला वाटतं आपल्या तालुक्याची जनता, या संघाचे चेअरमन राजेश आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ ज्या पद्धतीने प्रयत्न करतायत, मला वाटतं या निमित्तानं अण्णांच्या स्मृती पुन्हा एकदा उजागर होत आहे, जागृत होत आहेत आणि या त्यांच्या विचाराची बांधिलकी ठेवून या संचालक मंडळाने जे केलेलं काम आहे, मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आता सोलर पंप चालणारे पंप येत आहेत. आज गोदावरी खोऱ्याने सोलरवर चालणारा एक नवीन उपक्रम सुरू केला, ती चांगली गोष्ट घटना आहे. राजेशनी काळाची पावलं ओळखून जे पाऊल टाकलेलं आहे, मी खरं त्याचं मनापासून अभिनंदन करतो की या दूध संघाचं प्रत्येक वेळी आम्ही आल्यानंतर काही नवीन नवीन पाहायला मिळतं, नवीन नवीन प्रक्रियेमध्ये काहीतरी त्यांनी बदल केला दिसतोय, नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्याची त्यांची तयारी आहे. आणि मला वाटतं त्यामुळे खरं म्हणजे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यातून त्यांनी घेतलेला पुढाकार मी त्यांचा, राजेश आणि त्यांच्या सगळ्या संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. आज गोदावरी खोऱ्याचं दायित्व माझ्याकडे आलेलं आहे. पश्चिम वाहिन्याचं पाणी आपल्याला आणायचं आहे. पासष्ट टी एम सी पाणी आणण्याचा आराखडा आपण तयार करतोय. आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या पाणी परिषदेने दोन हजार पाच सालीच तो आराखडा आपल्याला सादर केलेला आहे. त्याचा दोन दिवसापूर्वी वर्कशॉप झालं पुण्याला, तर सादरीकरण करताना लक्षात आलं की आपण काय केलं पाहिजे. पण मला एक समाधान आहे की आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी या नदीजोड प्रकल्पाला सगळ्यात जास्त प्राधान्य दिलेलं आहे, हे मला सांगायला अतिशय आनंद होतो. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या विषयाकरता आता विशेष पुढाकार घेतलाय. आणि मित्रो, मी आपल्या खात्रीपूर्वक सांगतो की या गोदावरी खोऱ्याचं पश्चिम वाहिन्याचं पाणी इकडे आणणं यालाच माझ्या दृष्टीने सगळ्यात जास्त प्राथमिकता राहील आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवा आशय निर्माण करण्याचा प्रयत्न राहील. गोदावरी कालव्याचं नूतनीकरण नूतनीकरणाचं काम आपण सुरू करतोय, तुम्ही आता चिंता करू नका. आता हे काम आपण करणार आहोत. आम्ही सुरुवातीला म्हटलं की डंके की चोट पर करणार आहोत, त्यामुळे ते चिंता करण्याचं कारण नाही. मनापासून पुन्हा एकदा आदरणीय महामहिम राज्यपालांचं मनापासून मी स्वागत करतो, धन्यवाद देतो. राजेश परजणे आणि त्यांच्या सगळ्या संचालक मंडळाचं कौतुक करतो, त्यांनाही भविष्याच्या भावी वाटचालीकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
आदरणीय अण्णांनी लावलेलं हे रोपटं आणि या रोपटाचं आज पन्नासाव्या वर्षात पदार्पण होत असताना निश्चितपणे मला आनंद आणि समाधान आहे. आदरणीय अण्णांनी जे काही त्यावेळेस आदर्श घालून दिलेला होता त्या आदर्शावर आमचं सर्व संचालक मंडळ निश्चितपणे काम करीत आहे.
आदरणीय नाना राज्यपाल आहेत, माननीय नामदार साहेब एक देवाभाऊंच्या आशीर्वादाने महत्वाचे मंत्री आहेत राज्यातले. सात रुपये अनुदान आपण नाना त्यावेळेस सुरू केलेलं होतं, ते पुढे चालू ठेवलं लाडक्या बहिणींबरोबर तर बरं होईल शेतकऱ्यांसाठी. तेवढी एक विनंती आपल्याला आहे का राज्य सरकारने सात रुपये अनुदान पुढे चालू ठेवण्याची भूमिका घेतली पाहिजे. मी मान्य पीठासीन अधिकारी म्हणून सर आपण हा तालिका बोरणारे साहेब आपण सभापतीच्या पदावर आहात, आपणही निर्देश शासनाला दिले पाहिजेत. माझे स्नेही मान्य विठ्ठलराव, मान्य दाते सर आणि अमोलजींना माझी विनंती आहे का आपण विधानसभेत सात रुपये प्रति लिटर पुढे चालू ठेवण्याचं धोरण राज्य सरकारला घ्यायला भाग पाडा, एवढी एक विनंती आपल्या सर्वांच्या वतीने करेल. आणि सर्वच मान्यवर इथं आले, विनंतीला मान दिला. आपल्या स्वागतामध्ये कुठं आमचं मागं पुढं झालं असेल तर मोठ्या अंतःकरणाने आपण मला समजून घ्याल. नद्याजोड प्रकल्पाचं समुद्राला वाया जाणारं पाणी गोदावरी खोऱ्यात वळून नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, औरंगाबाद जिल्हा असेल किंवा जालना जिल्हा असेल, या सर्व जिल्ह्यांना सुखी करण्याचं काम आदरणीय नामदार साहेबांच्या कक्षात येत आहे. आणि म्हणून उपस्थित सर्वांच्याच वतीने नामदार साहेबांना माझी नम्र विनंती असेल.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.